नमस्कार, मी Vijaya Waman. राज्याच्या राजकारणात शिंदे फडणवीसांना जड चाललेत. शिंदे विरुद्ध फडणवीस वादाला सुरुवात तेव्हाच झाली होती ज्यावेळी वृत्तपत्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून शिंदे यांच्या चेहऱ्याला फडणवीसांपेक्षा जास्त पसंती आहे अशी जाहिरात शिंदे गटाकडून प्रसिद्ध करण्यात आली होती. तेव्हापासूनच फडणवीसांना शिंदेंना सोबत घेण्याचे साईड इफेक्ट लक्षात आले. हायकमांड दिवसेंदिवस शिंदेंना झेलून धरतंय, तर दुसरीकडे लोकसभेत शिंदे पॅटर्न चाललाय. त्यामुळे विधानसभेला शिंदे कसंच लहान बापाचे व्हायला तयार नाहीयेत. नेमकं घडलंय का? लोकसभेत भाजपपेक्षा अधिक स्ट्राईक रेट राखणाऱ्या शिंदे सेनेनं आता विधानसभेसाठी कंबर कसली आहे. लोकसभा निवडणुकीत सर्वेच्या नावाखाली आमच्या अनेक जागांवरती दावे सांगण्यात आले, जागा वाटपास उशीर करण्यात आला, उमेदवार बदलण्यात आले असं म्हणत शिंदे सेनेच्या लोकांनी तक्रारीचा सूर आवळला. भाजपला फक्त 9 जागा जिंकता आल्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची पॉवर वाढली आहे. मुख्यमंत्री शिंदे काल विदर्भात होते. भंडाऱ्यात त्यांनी 550 कोटी रुपयांच्या विकास कामांचा श्री गणेशा केला. भंडाऱ्यातील अपक्ष आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी शिंदेंच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये प्रवेश केला. यानंतर आता शिंदे सेनेनं विदर्भात 12 जागा लढवण्याची तयारी सुरू केली आहे. जागा वाटपात शिंदे सेना डझनभर जागांसाठी आग्रही असेल. विदर्भात विधानसभेच्या एकूण 62 जागा आहेत. गेल्या काही वर्षांपासून विदर्भात भाजपाला चांगलं यश मिळालंय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, वनमंत्री सुधीर मुनगंटीवार असे भाजपचे प्रमुख नेते हे विदर्भातूनच येतात. लोकसभा निवडणुकीत भाजपला विदर्भात फटका बसला. काँग्रेसनं विदर्भात मुसंडी मारली. भाजपला केवळ 2 जागा मिळाल्या. त्यानंतर आता शिंदे सेनेनं विदर्भावरती आपलं लक्ष केंद्रित केलं आहे. भोंडेकरांच्या पक्षप्रवेशाकडे त्याच दृष्टिकोनातून पाहिलं जात आहे. 2019 मध्ये निवडून आल्यापासून ते शिवसेनेचं काम करत होते. ते आमचे संपर्क प्रमुख होते. आता त्यांनी बाळासाहेबांच्या विचारांवरती चालण्याचा निर्णय घेतलाय आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे असं कौतुक उद्गार शिंदेंनी काढलं. शिंदे सेना विदर्भातील 12 जागांवर दावा सांगणार असल्याच्या वृत्ताला पक्षाचे प्रवक्ते राजू वाघमारे यांनी सुद्धा दुजोरा दिलाय. शिंदेंची लोकप्रियता राज्यभर आहे. मुख्यमंत्र्यांची झलक पाहण्यासाठी लोक गर्दी करतायत असं वाघमारे यांनी म्हटलं. नागपूर ग्रामीणमधील रामटेक आणि उमरडेच्या जागांवरती सेनेचा दावा आहे. शिंदेंचे निकटवर्ती असणारे आशिष जयस्वाल 2019 मध्ये रामटेकमधून अपक्ष निवडून आले, तर उमरेडमधून काँग्रेसच्या तिकिटावरती विजयी झालेल्या राजू पारवेंनी लोकसभेपूर्वी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्यांनी आमदारकीचा राजीनामा देत रामटेकमधून निवडणूक लढवली, पण ते पराभूत झाले. या दोन्ही जागा जिंकण्याचा विश्वास वाघमारेंना आहे. यासोबतच भंडारा, यवतमाळ, बुलढाण्यात शिंदे सेनेचे आमदार आहेत, तर काही अपक्ष आमदार हे शिंदेंचे निकटवर्ती आहेत. शिंदे सेनेच्या 12 जागांच्या दाव्यावरती भाष्य करण्यास भाजपनं मात्र आता नकार दिलेला आहे. विदर्भात शिवसेनेचा विजय भाजपच्या पाठिंब्यामुळे शक्य झाल्याचा भाजपच्या कार्यकर्त्यांचा दावा आहे.
त्यामुळे शिवसेनेनं 20% जागांवरती दावा सांगणं तर्कसंगत नसल्याचा सूर हा भाजपामध्ये आहे. मात्र आता भाजपाचे पाय हे कधीच खचले गेलेले आहेत. लोकसभेमध्ये आपला करिश्मा दाखवता आला नाही, मोदी फॅक्टर चालला नाही, मोदींच्या चेहऱ्यावर मतं मागण्याची स्ट्रॅटर्जी आता जुनी झाली आहे. असं एका प्रकारचं अपयश हे जे होतं ते विदर्भात भाजपाला आलं, परंतु ते शिंदे सेनेचं आहे असं म्हणता येत नाही. आणि त्यामुळेच या सगळ्या घडामोडींमध्ये आता भाजप का एकनाथ शिंदेची शिवसेना, तर यामध्ये एकनाथ शिंदेची शिवसेना हीच मोठ्या बापाच्या भूमिकेमध्ये आहे. आता हे फडणवीसांना कधीपर्यंत चालणार हे पाहणं सुद्धा महत्वाचं असणार आहे. अजित पवारांचा पत्ता जवळपास भाजपाच्या या महायुतीतून कटल्यातच जमा आहे. अजित पवारांना आता कोणीही गृहीत धरत नाहीये, त्यांच्याविषयी विश्लेषण होत नाहीये आणि त्यांच्यावरती बोललंही जात नाहीये. त्यामुळे अजित पवार गट हा निवडणुकीच्या तोंडावरती बाहेर सुद्धा पडू शकतो किंवा मग जे पदरातील त्या जागांवरती लढू शकतो. कारण पवारांना सोडल्यानंतर आता अजित पवार कोणत्या तोंडानं पुन्हा पवारांकडे जाणार? आणि जर स्वतःचा सेपरेट पक्ष चालवायचा म्हटलं तरी अजित पवारांचा नाव किंवा त्यांचं वजन हे पूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणात नसल्याचंच एकंदरीत दिसतंय. मग विषय उरतो तो म्हणजे एकनाथ शिंदे आणि भाजपाचा. लोकसभेत आलेलं अपयश बघता भाजपा एकनाथ शिंदेंना आपल्यापासून दूर करण्याची चुकी कशीच करणार नाही. मग अशात आता पाहणं हे गरजेचं आहे की एकनाथ शिंदे नेमकं जास्तीत जास्त जागा आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी काय स्ट्रॅटर्जी आखतंय आणि भाजप ते मान्य करतंय का? देवेंद्र फडणवीस यांना भाजपाला आणि म्हणजे भाजपा हायकमांडला, एकनाथ शिंदेंना सगळ्यांनाच मनवता मनवता नाकीनऊ आली हेही दिसतंय. एकनाथ शिंदेंना सोबत घेऊन त्याचे काय काय साईड इफेक्ट झालेत हेही दिसतंय. आणि 2024च्या विधानसभा निवडणुका झाल्यानंतर भाजपाकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून देवेंद्र फडणवीसांना कसंच समोर केलं जाणार नसल्याचं सुद्धा आत्ताच जे आहेत त्याचे संकेत मिळतात. याबाबत तुमचं काय मत आहे जरूर व्यक्त व्हा. बाकी जय महाराष्ट्र.